दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. आसिफ शेखचा निषेध असो. यासिफ शेखचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. यासिफ शेखचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
औरंगजेब एक पवित्र व्यक्ती होते. मालेगावचे माजी आमदार शेख आसिफ शेख रशीद यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचा आरोप होत असून त्यांच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय.
औरंगजेब एक बहुत पवित्र इंसान थे. औरंगजेब ने हमेशा हलाल अपनी टोपी सीकर उनका दो वक्त की रोटी का उन्होंने कमाई खाना खाए और ये एक अच्छी तरीके से औरंगजेब सब धर्म सब समाज के इज्जत किया करते थे और सिर्फ और राजनीति के लिए उनको बदनाम करना और उनके नाम पर वोट लेने का राजकारण ये महाराष्ट्र में शुरू किया गया है.
धुळे मालेगाव रोडवरील बोस्टन रिसॉर्ट येथे मायनॉरिटी डिफेन्स कमिटीच्या कार्यक्रमात पत्रकारांशी संवाद साधताना शेख आसिफ यांनी औरंगजेब यांचं समर्थन करत एक वादग्रस्त विधान केलं. या वक्तव्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर पुणे येथील हेमंत दत्ता गायकवाड वय 24 वर्ष युवकाने कायदेशीर पद्धतीने याबाबत तक्रार दाखल केली आहे. पुण्यातील हडपसर police ठाण्यात दाखल झालेल्या फिर्यादीवरून गुन्हा क्रमांक 483/2025 नोंदवण्यात आला असून भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत कलम 299 आणि 302 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास मालेगाव तालुका police ठाण्यात वर्ग करण्यात आला. तपास अधिकारी उपनिरीक्षक भदाने यांच्याकडे हा अहवाल करण्यात आलाय. हेमंत गायकवाड यांनी केवळ आंदोलन न करता थेट कायदेशीर मार्ग अवलंबत माजी आमदारांविरोधात कारवाई केली असल्याने सकल हिंदू समाज मालेगावच्या वतीने त्यांचं खुलेपणानं अभिनंदन करतंय. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रशासन शेख आसिफ यांच्या विरोधात प्रत्यक्षात काय कारवाई करणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. दक्ष न्यूज ब्युरो, मालेगाव.